पंचतंत्र ग्रंथामध्ये एक चांगली गोष्ट आली आहे. ती अशी की एकदा एका माणसाला कामाचा मोबदला म्हणून एक बकरी मिळते. तो बकरी आपल्या खांद्यावर घेतो आणि तो आपल्या गावाकडे जायला लागतो. जात असताना तीन चोरटे, तीन भुरटे त्याला पाहतात आणि एक युक्ती करतात की याला ही जी बकरी मिळाली आहे ती बकरी जर आपण बाजारात मिळाली तर आपल्याला पैसे मिळतील. म्हणून त्यातला एक भुरटा पहिल्यांदा त्याच्याजवळ जातो आणि त्याला भ्रमित करण्याचा प्रयत्न करतो. काय म्हणतो की अहो, हे कुत्र्याचं पिल्लू घेऊन तुम्ही कुठं चाललाय? तो म्हणतो की हे कुत्र्याचं पिल्लू नाही, बकरीचं पिल्लू आहे. ठाम तो आपल्या निर्णयावर असतो आणि तो म्हणतो की नाही नाही, विरोध करतो आणि म्हणतो की जा तू घरी. तो निघून जातो. पुढे थोडेसे गेल्यानंतर दुसरा माणूस येतो. दुसरा माणूस म्हणतो, अहो हे तुम्ही गाईचं वासूर घेऊन कुठे चाललाय? आणि म्हणतो, ठामपणे विरोध करतो की नाही नाही, हे मला मिळालं बकरीचं पिल्लू आहे, तूच तुझे डोळे तपासून घे. त्यावेळेला थोडासा मनातला निर्धार वाटतो आणि तो वर पाहतो आणि वर पाहिल्यानंतर त्याला लक्षात येतं की हे बकरीचं पिल्लू आहे. थोडासा अजून पुढे जातो. तिसरा जो भामटा आहे तो तिसरा भामटा येतो आणि पुन्हा म्हणतो, महाराज अहो हे तुम्ही गाढवाचं पिल्लू घेऊन कुठं चाललाय? पुन्हा म्हणतो तो की हे गाढवाचं पिल्लू नाहीये. तिसऱ्यांदा मात्र त्याच्यामध्ये मनामध्ये थोडीशी शंका निर्माण होते आणि त्या शंकेतून तो त्याला पटवायचा प्रयत्न करतो की हे जे पिल्लू आहे ते बकरीचं पिल्लू आहे. पण पुन्हा पुन्हा त्या माणसाने पटवून दिल्यानंतर त्याला थोडंसं वाटायला लागतं, कदाचित हे जे बकरीचं पिल्लू आहे ते मायावी आहे का? म्हणून त्याला वाटतं की भुताटकी काहीतरी आहे. थोडासा मनामध्ये संभ्रमित होऊन ते पिल्लू तो खाली टाकतो. त्याच्यापेक्षा आपण आपल्या घरी जाऊ आणि सुखाने राहू, ही बला इथंच राहू दे, म्हणून तो निघून जातो. थोड्या काळाने ते लोक त्या बकरीच्या पिलाला विकून काही पैसे कमवतात. याच प्रकारे काहीतरी आपल्यासोबत होत आहे का? आपण जरा जरा विचार केला तर याच प्रकारे आपल्या धर्माच्या बाबतीमध्ये आणि आपल्या भारतीय संस्कृतीच्या बाबतीमध्ये सुद्धा होत चाललंय. आपली संस्कृती, आपला धर्म, आपलं आचरण फार श्रेष्ठ आहे. या संपूर्ण जगताला विश्वात्मकतेचा संदेश देणारा आपला हिंदू धर्म आहे. आणि या हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये ब्रिटिशांनी सगळ्यात पहिल्यांदा तुमचा धर्म कसा वाईट, तुमची संस्कृती कशी वाईट असं आपल्या मनावर बिंबवलं. आणि आज अनेक त्याच कुळातले काही बांडगुळं आपल्याला आपल्या संस्कृती बाबतीमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपण सगळ्यांनी वेळीच सावध झालं पाहिजे. आपली संस्कृती, आपला धर्म याच्या मागे आपल्या पूर्वजांचं फार मोठं काम आहे. कारण जो सिद्धांत वैज्ञानिकांनी 16व्या शतकामध्ये मांडला होता तोच सिद्धांत आमच्या पूर्वजांनी इसवी सनाच्या 7व्या 8व्या शतकातच मानलेला होता. एवढी आमची भारतीय संस्कृती प्रगत होती आणि त्या संस्कृतीचे पाईक म्हणून घेण्यामध्ये आपण अभिमान मिरवला पाहिजे.